व्यसनापासून दूर राहा. व्यसनापासून दूर राहा, संसाराचं सुख पहा. दारू पिऊन चढली नशा, संसाराची झाली दशा. नका पिऊ हो तुम्ही दारू, मुलांना शिकवून पुढे करू. नका पिऊ दारूचा घोट, खिशातून गेली नोट. जीवन माणसाचे किती भारी, दारू असते विषारी. नका घेऊ दारूचा वास, जीवना झाला नास. व्यसनापासून दूर राहा, संसाराचं सुख पहा. घेऊ नको दारूचा ग्लास, दारू पिऊन जीवन खलास. दारू पिऊन चढली नशा, आपल्याला भान नाही उरली. दारू पिऊन नशा चढली, भान त्याला नाही उरली. पिऊन पिऊन मरणार दारी, मेल्यावर कोण मरणार बर. दारू पिऊन येतो घर, आई बाप कापतात थरथर. तिच्या वेदना नाही पार, नको खाऊ तंबाखूची गार. तोंड झाले रे वाकडे, नको खाऊ रे गुटखा पुडे. व्यसनमुक्तीची मोहीम राबवू, राबवू आपण. प्रत्येक दारूच्या दुकानावर सरकाराचे लायसन. दारू झाली कमी थोडी थोडी, आता लागली मोबाईलची गोडी. सरकार सांगतो 2 लाख देतो, सेवा फुटकं गोळ्या औषध फुकट देतो. नको भाऊ पिऊ दारू, मुलांना शिकवून पुढे करू. जसं लहानदारी मुक्त दारू गुटखा पुड्या कमी, हीच असते हो संसाराची हमी. व्यसनापासून दूर राहा, संसाराचं सुख पहा, संसाराचं सुख पहा. दारू पिऊन चढली नशा, संसाराची झाली दशा, संसाराची झाली दशा. व्यसनमुक्ती करायाला नाही उरली शक्ती, सर्व आहे भाऊ हे रे सरकाराच्या हाती, सर्व आहे सरकाराच्या हाती. आपण कुठे रे भुकती भुकती, सर्व सरकाराच्या हाती. प्रत्येक दुकानावर सरकाराचं आहे रे लायसन. रस्त्यावर दारूचे दुकान, नाव बाई मोठ मोठ. सरकार मान्य आहे दुकान, सरकार मान्य आहे दुकान. व्यसनापासून दूर राहा, संसाराचं सुख पहा, संसाराचं सुख पहा.